नमस्कार महाराष्ट्रातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, सरकारी कर्मचाऱ्याच्या वेतनातील त्रुटी दूर, सातव्या वेतन आयोगाचा लाभ मिळणार. सुधारित वेतन श्रेणीचा शासन निर्णय जारी झालेला आहे. सविस्तर वृत्त जाणून घ्या, व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका, कारण अशा प्रकारच्या महत्त्वाच्या बातम्या तुम्हाला मिळत राहतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर सातव्या वेतन आयोगातील वर्तमान वेतन त्रुटी निवारण समिती दोन हजार चोवीसच्या अहवालातील शिफारसीनुसार महाराष्ट्र शासनाने कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेण्या आणि संबंधित शिफारशी स्वीकारल्या आहेत. या निर्णयामुळे राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार सुधारित वेतन श्रेणीचा लाभ मिळणार आहे, जो एक जानेवारी दोन हजार सोळापासून लागू होईल. हा शासन निर्णय वित्त विभागाकडून दोन जून दोन हजार पंचवीस रोजी जाहीर करण्यात आला आहे. या निर्णयामध्ये वेतन त्रुटी निवारण समिती दोन हजार चोवीसच्या अहवालाचा संदर्भ देण्यात आला आहे. तसेच यापूर्वी सतरा जानेवारी दोन हजार सतरा, एक जानेवारी दोन हजार एकोणीस, तीस जानेवारी दोन हजार एकोणीस, तेरा फेब्रुवारी दोन हजार तेवीस आणि सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजीच्या वित्त विभागाच्या विविध शासन निर्णयाचा आणि अधिसूचनांचा देखील विचार करण्यात आलेला आहे. तर इथे सातव्या वेतन आयोगातील रिवाईज पे स्केल आपण आता बघणार आहोत. सातव्या वेतन आयोगामुळे या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांच्या वेतनात सुधारणा होणार असून विविध पदासाठी सुधारित वेतन श्रेण्या लागू राहतील. उदाहरणार्थ प्रयोगशाळा सहाय्यक पदासाठी एस सिक्स एकोणवीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे आणि एस सेवन एकवीस हजार सातशे ते एकोणसत्तर हजार शंभर या वेतन श्रेणीसाठी लागू होतील. तर महाराष्ट्र विधानमंडळ सचिवालयातील प्रतिवेदक निवड श्रेणी पदासाठी एस पंचवीस अठ्ठ्याहत्तर हजार आठशे ते दोन लाख नऊ हजार दोनशे ही वेतन श्रेणी आणि आश्वासित प्रगती योजनेचा लाभ लागू होईलच. तसेच कार्यवृत्त संपादन पदासाठी एस पंचवीस अठ्ठ्याहत्तर आठशे ते वीस नऊ दोन नऊ हजार दोनशे आणि एस सत्तावीस बारा एकतीस शून्य शून्य तर एकवीस एकोणसाठ शून्य शून्य या वेतन श्रेणीतील वरिष्ठ प्रतिवेदक पदासाठी एस तेवीस सदुसष्ट सातशे आणि वीस सत्याऐंशी शून्य शून्य आणि उपकार्यवृत्त संपादक पदासाठी एस ट्वेंटी छप्पन हजार शंभर ते सतरा पंच्याहत्तर शून्य शून्य व एस ट्वेंटी फाईव्हसाठी अठ्ठ्याहत्तर आठशे ते वीस ब्याण्णव शून्य शून्य या वेतन श्रेण्या लागू होतील. आणि कनिष्ठ प्रतिवेदक आणि मुख्य अनुवादक व सहाय्यक कार्यवृत्त संपादक यांच्यासाठी सुधारित वेतन श्रेणी आणि आश्वासित प्रगती योजना लागू होतील. तर राज्यातील कर्मचाऱ्यांच्या सुधारित वेतन श्रेणीचा लाभ मिळणार असल्याने खुल्लर समितीचा अहवाल आता आलेला आहे. या संबंधाने काही चार्ट मी तुमच्यासमोर दाखवतोय. आपापल्या पदानुसार आपण तो चार्टचं अवलोकन करून घ्यावा. व्हिडिओ थांबवून याला अवलोकन करून घ्यावा. सगळ्यांच्या कामाचा शासन निर्णय. या शासन निर्णयाची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, तुम्ही नक्की एकदा चेकआउट करा. आणि काही शंका असल्यास कमेंट्स करून लिहा. चॅनलवर पहिल्यांदा जर आला असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर परत भेटूया अशाच एका सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.